का ते घरी येण्यासाठी प्रयत्न करतायत तर तो त्यांना अजून मारझोड करत आहे. तिथल्या बायांना मारझोड करत आहेत. तिथल्या आदिवासी लोक जे त्यांचे सगळे कुटुंबातले माणसं आहेत त्या सगळ्यांना ते सावकार तिथले मारझोड करत आहेत आणि त्यांचे आधार कार्ड, त्यांचे बँकेचे खाते, त्यांचे रेशन कार्ड, त्यांचे मोबाईल नंबर असे सगळे जप्तून जप्त करून ठेवलेले. ते घरी यायला बघतायत तर तो मालक त्यांना तिथून सोडत नाही आहे, तो तिथे त्यांना डांबून ठेवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करतो की तुम्ही मजेत असाल. मी nareshjadhav, मी सुद्धा मजेत आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या परिवाराकडून आपणास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही मजेत राहा, आनंदी राहा आणि खुशीत राहा. आम्ही सुद्धा मजेत आहोत. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की जे आपले आदिवासी लोक काम नसल्या कारणाने केरळ, कर्नाटका किंवा मग आपण बोलतो ना की घाटावर गेले, घाटावर गेले, तर अशीच एक मी तुम्हाला घटना सादर करत आहे. मित्रांनो, ही आदिवासी लोक का जात आहेत या ठिकाणी? केरळ, कर्नाटका असू दे किंवा पुणे असू दे किंवा सांगली, सातारा किंवा यवतमाळ या ठिकाणी का जात आहेत? तर मित्रांनो, त्याचं मूळ कारण आहे की त्यांना इथल्या स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही आहेत. त्याच्यासाठीच या लोकांचे मोठ्या प्रमाणामध्ये आपला गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर होत आहे. तर मित्रांनो, अशीच मी एक तुम्हाला श्रीवर्धन तालुक्यातील आपल्या आदिवासी लोकांची मी गोष्ट सांगणार आहे आणि ही खरी कथा आहे. तर मित्रांनो, ही काही एखादी गोष्ट किंवा कोणी रचलेली काल्पनिक गोष्ट मी सांगत नाही, तर सत्य परिस्थिती तुमच्याकडे मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझा एकच उद्देश असेल की हा व्हिडिओ पाहून आपल्या आदिवासी समाजातील लोकांनी जागृत झालं पाहिजे. ज्या आपल्या गावाला आपण काम किंवा मोलमजुरी करून खात आहोत त्याच्यातच आपण खुश राहिलं पाहिजे. इतर ठिकाणी आपण त्या सावकाराच्या सांगण्याला आणि पैशाला भुलून जे आपण जातो, तो आपल्याला पैशाचा आमिष दाखवतो आणि त्या पैशाच्या आमिषाला भुलून आपण दुसऱ्या ठिकाणी जे जातो तिथे गेल्याच्या नंतर त्याची खूप वाईट परिस्थिती होते. तो सावकार अत्यंत घाणेरडी वागणूक या आपल्या आदिवासी लोकांना तिथे गेल्याच्या नंतर देत असतो. तर माझा उद्देश असाच असेल की तुम्ही हा व्हिडिओ पाहून सर्वांनी जागृत झालं पाहिजे. तर मित्रांनो, चला चालू करतोय मी हा व्हिडिओ आणि माहिती देतोय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, जेणेकरून आपले आदिवासी लोक सतर्क झाले पाहिजे. गोष्ट आहे मित्रांनो एका आदिवासी कुटुंबाची, आणि एकच आदिवासी कुटुंब नाही तर त्याचे भाऊ, त्याच्या भावाची बायको, ते स्वतः आणि त्यांची बायकोसुद्धा, असे चार पाच कुटुंब मित्रांनो श्रीवर्धन तालुक्यातून एका सावकाराकडे गेली, ज्याचं नाव आहे अहिल्यानगर. पहिलं होतं अहमदनगर नाही का, आता त्याचं बदलून अहिल्यानगर केलेलं आहे. आणि तिथे खूप अशी घाणेरडी वागणूक तो मालक त्यांना देत आहे. खूप अशी वाईट बिकट परिस्थिती होती मित्रांनो. अक्षरशः त्या आपल्या आदिवासी लोकांना तिथे कोंडून ठेवलं होतं आणि त्यांचे आधार कार्ड, त्यांचे बँकेचे खाते, त्यांचे रेशन कार्ड, त्यांचे मोबाईल नंबर असे सगळे जप्तून जप्त करून ठेवलेले. त्याच्यानंतर तो जो मालक आहे तो त्यांना आठवड्याला पाचशे रुपये एका बिराडाला खर्ची देतोय. कशासाठी? तर फक्त त्या पाचशे रुपयामध्ये तुम्ही सामान भरा आठवडाभराचा. तिथे महिलाला तीनशे रुपये मजुरी होती आणि पुरुषाला पाचशे रुपये मजुरी होती. असं त्यांनी तीन महिने काम केलेलं आहे, तरीसुद्धा त्या कुटुंबाला तिथे त्यांनी अजूनपर्यंत त्यांचा जो हिशोब आहे तो दिलेला नाही आहे. तो म्हणत आहे की तुम्ही जेव्हा घरी जाल तेव्हा मी तुम्हाला एकदाचे सगळे पैसे देईन, परंतु ते घरी यायला बघतायत तर तो मालक त्यांना तिथून सोडत नाही आहे. तो तिथे त्यांना डांबून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्यांचे आधार कार्ड जे घेतलेले आहेत, त्यांचे मोबाईल नंबर घेतलेले आहेत, त्याच्यामुळे ते कोणाला फोनही करू शकत नाही. आणि जे काही त्याला आठवड्याला पाचशे रुपये खर्ची भेटते तर ती फक्त महिलाच बाजार भरण्यासाठी जाईल आणि महिला गेल्याच्या नंतर त्यांना तिथे मोबाईल नंबरसुद्धा भेटणार नाही आहे किंवा मोबाईलसुद्धा त्यांच्याकडे भेटणार नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे आपल्या आदिवासी समाजातील जी लोकं आहेत किंवा ज्या महिला किंवा पुरुष आहेत ते जास्त शिकलेले नसल्याकारणाने त्यांना तो मोबाईल वापरणे सुद्धा सोयीस्कर जात नाही आहे. एखाद्याने जर का त्यांच्या हातामध्ये मोबाईल कोणी दिलाच तर ते निदान फोनसुद्धा करू शकत नाही, अशी परिस्थिती आपल्या आदिवासी लोकांची आहे. तर त्या महिला बिचाऱ्या फोनसुद्धा करू शकत नाही. त्या जेव्हा सामान आणण्यासाठी बाजारामध्ये जातात तेव्हा त्यांचा एक माणूस त्या सावकाराचा त्यांच्या पाठीपाठी जात असतो की खरोखरच सामान भरतायत की अजून कोणाला चुकून फोन करतायत. कुठे? तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत इथे, तिथे जसा आपल्या इकडे जसा कर्जत आहे तसाच त्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक कर्जत आहे. जिथे आपल्या तिकडे जसा कर्जत तालुका आहे तसाच अहिल्यानगरमध्ये सुद्धा कर्जत तालुका आहे. आणि त्या कर्जत तालुक्यामधील कुळधरण असं गाव आहे आणि त्या कुळधरण गावामध्ये एक मालक आहे. त्या मालकाचं नाव मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. कारण का मी तुम्हाला सांगतो की आम्हाला त्या मालकाच्या विरोधामध्ये अजून जोरदार कारवाई करायची आहे. आणि जे आपले तिथे कोण अटकलेले माणसं आहेत, आपले आदिवासी लोक आहेत श्रीवर्धन तालुक्यातली, त्या लोकांना सोडून आणल्याच्या नंतर मी तुम्हाला त्या त्याची पूर्ण डिटेल देणार आहे. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की काय गरज आहे आपल्याला आपला जो गाव आहे, आपलं जे शहर आहे, आपले ठिकाण आहे ते सोडून इतर ठिकाणी जाण्याचं काय कारण आहे? तर एकच कारण की त्यांना मोलमजुरीसाठी किंवा उद्योग करण्यासाठी काही इथे व्यवसाय नाही आहेत किंवा काही मालक जे त्यांना आमिष देतात आणि त्या आमिषाला भुलून किंवा त्याला बळी पडून आपली लोकंही तिथपर्यंत जात असतात. परंतु तिथे गेल्याच्या नंतर बघा, सावकार असे त्यांना कोंडून ठेवत आहेत, त्यांना डांबून ठेवत आहेत, त्यांचा खूप छळ करत आहेत. आणि पहा मित्रांनो, हे जे कुटुंब तिथे गेले होते किंवा अजून काही कुटुंब गेलेले आहेत, जे कुटुंब आम्ही परत आणलेत दुसऱ्या ठिकाणावरून, तर त्याच्यातून आम्हाला समजलेलं आहे की ते मालक काय करत होते तर सकाळी सहा वाजता त्यांना उठवायचे आणि सहाला कामाला लावायचे की तुम्ही सहा वाजता कामाला लागलं पाहिजे. ते तिथे काम करतायत तर त्यांचा एक माणूस त्यांच्या पाठीशी बसून आहे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी की ते काम करतायत की नाही वेळेवर, की बसतायत की आराम करतायत, असं तो लक्ष ठेवण्यासाठी एक त्यांचा माणूस असतो. त्याच्यानंतर त्यांची जेव्हा जेवणाची सुट्टी होते तर ते जेवण्यासाठी घरी जायचं किंवा त्यांच्या जे वस्ती आहे तिथपर्यंत जातात असं नाही मित्रांनो, तर त्या शेतीमध्येच बसून त्यांना ते जेवण खायला सांगतायत आणि ती एक जो व्यक्ती तिथे त्यांची राखण करण्यासाठी बसलेला आहे तो ब बोलतोय त्यांना की हे खा लवकर, खा लवकर, काय करतोयस, खा लवकर. त्याच्यानंतर ते तसंच जेवण खातायत आणि हात पुसत पुसत ते तसंच कामाला लागतायत. म्हणजे जे आपण खाल्लेलं अन्न आहे ते सुद्धा आपल्या शरीराला नीट भिडू देत नाहीत किंवा त्याची सुद्धा पचन होऊ न देता ते त्यांना कामाला लावतायत. म्हणजे पहा मित्रांनो, कशा पद्धतीने ते त्यांना तिथे वागणूक देत आहेत. त्याचप्रमाणे ते कुठे रात्रीचे पळून जातील म्हणून त्यांना एका घरामध्ये ते डांबून ठेवतात आणि त्यांचे आधार कार्ड, रेशन कार्ड हे वगैरे, फोन वगैरे सगळे त्यांनी जप्तेच केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ते त्यांना अशी एकदम घाणेरडी आणि खूप अशी वाईट वागणूक तिथे देत आहेत. तर पहा मित्रांनो, अशातच आपण त्यांना बोलू शकतो की त्यांच्याकडून ते काम करून घेत आहेत आणि त्यांना फक्त पाचशे रुपये खर्चाला देत आहेत आणि त्यांच्या आतापर्यंत भरपूर सारे पैसे त्या मालकाच्या अंगावर निघालेले आहेत, परंतु मालक त्यांना तो पैसे देण्यासाठी नकार करत आहे, त्यांना घरीसुद्धा पाठवत नाही आहे. आणि जर का ते घरी येण्यासाठी प्रयत्न करतायत तर तो त्यांना अजून मारझोड करत आहे, तिथल्या बायांना मारझोड करत आहेत, तिथल्या आदिवासी लोक जे त्यांचे सगळे कुटुंबातले माणसं आहेत त्या सगळ्यांना ते सावकार तिथले मारझोड करत आहेत. तर पहा मित्रांनो, शासनाने अशाच वेठबिगारीवर आळा घालण्यासाठी एकोणीसशे शहात्तर हा वेठबिगारी कायदा रुजू केलेला आहे. एकोणीसशे शहात्तरमध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये तो मंजूर केलेला आहे, म्हणजे तो अंमलात आणलेला आहे आणि लागू केलेला आहे. तर आपण या वेठबिगारी कायदा एकोणीसशे शहात्तरच्या अन्वये आपण त्या मालकावर कायदेशीर कारवाई करून त्या लोकांना तिथून परत आणू शकतो. काही कुटुंब पळून आलेले आहेत, त्यांच्याकडून साधारणतः ही आम्हाला अशी माहिती भेटलेली आहे. तर मित्रांनो, आपण त्या सावकाराच्या विरोधामध्ये कशी कारवाई करणार आहोत आणि त्या माणसांना कशा पद्धतीने ते सोडून आणणार आहोत हे आपण सगळी माहिती येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वांना धन्यवाद की हा तुम्ही व्हिडिओ पाहिलात आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही त्या माणसांना कशा पद्धतीने सोडून आणण्याचा प्रयत्न करू हे सुद्धा तुम्ही पाहायला अजिबात विसरू नका. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक शासनाच्या किंवा प्रत्येक डिपार्टमेंटला किंवा प्रत्येक ठिकाणी हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून जो अन्याय अत्याचार होत आहे आदिवासी माणसांवर तर तो अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे, या उद्देशाने आपण हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. जर कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.